सभेचा नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. नहीं चलेगी, नहीं चलेगी. आमच्या मागण्या मान्य करा.
सर, आमची अंगणवाडी मदतनीस सेविका सगळी कामं आमच्याकडून करून घेतात. आम्हाला सर मानधन पण त्यांनी देत नाही आहे. तर किती 4000, 5000च्या आणि 10,000च्या मानधनावर आम्ही कसं आमचं कुटुंब चालवणार सांगा ना. या सरकारचं आश्वासन देऊ देऊन आता 5-6 वर्ष झाली, तरी पण आम्हाला त्यांनी काय वही वाढवत नाहीत. काय करणार आम्ही सांगा? असं झालं आमचं. त्यामुळे आम्हाला काय ह्यांनी मानधन हे वाढवलंच पाहिजे. मानधन म्हणजे आम्हाला वेतन थोडं तर मासलं पण वेतन दिलं पाहिजे आम्हाला.
गडहिंग्लज तालुक्यातील अंगणवाडी सेविका यांनी आज हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून आपल्या मागण्यांसाठी भव्यसे आंदोलन केले. महालक्ष्मी मंदिरापासून ह्या आंदोलनाला सुरुवात झाली. त्यानंतर दसरा चौकात रिंगण घालून रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणाबाजी देण्यात आल्या व निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर उपस्थित आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकीत जमा केले. या सर्व आंदोलनाचे नेतृत्व जनता दलाचे बाळेस नाईक व काही प्रमुख मंडळींनी केले. या संपूर्ण आंदोलनाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या निकिता पवार यांनी.
शिंदे सरकार, शिंदे सरकार, आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करणाऱ्या नालायक नादान सरकारचा आमच्या मागण्यांकडे.
अंगणवाडी कर्मचारी सभेचा, अंगणवाडी कर्मचारी सभेचा. मानधन नको, मानधन नको. नहीं चलेगी, नहीं चलेगी. मागण्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या आमच्या मागण्याकडे संपूर्ण शासन दुर्लक्ष करतो. यासाठी म्हणून आज निर्वाणाचा इशारा द्यायचा आणि जेल भरो आंदोलनासाठी म्हणून आज आपण गडहिंग्लज तालुका, गडहिंग्लज आजार आणि चंदगड तालुक्यातल्या सगळ्या तमाम माझ्या माता आणि भगिनी या ठिकाणी रस्त्यावर आलेले. या ठिकाणी ज्या वेळेला शासनाचा निर्णय होऊन सुद्धा आम्हाला मानधन मिळत नाही, मानधन वाढ मिळत नाही, कोर्टाचा निर्णय होऊन सुद्धा ग्रॅज्युटी मिळत नाही, पेन्शन मिळत नाही. आज लाडकी बहीण म्हणता तुम्ही, लाडकी बहिणीला पैसे दिला आमचं काही दुमत नाही. लाडकी बहीणच्या योजना राबवत असते वेळी आमच्या अंगणवाडी सेविकांनी मदतनीस 24 तास त्या कामाला तुटलाय केलं. त्यांचा जर एकंदरीत विचार केला, जर त्यांच्या कामाचा एकंदर नखापासून केसापर्यंत त्या लोकांची अवस्था जर पाहिली गेली तर एकंदरीत त्यांना मानधन मिळत नाही आणि मानधन मिळालं पाहिजे, वाढीव मानधन मिळालं पाहिजे. यासाठी म्हणून आज गडहिंग्लज तालुक्यातल्या सगळ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस त्यांचा वर्ग बंद ठेवून शासनाचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना कोणत्याही परिस्थितीत भाग पाडण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी भाग पाडण्यासाठी आपण सगळे उपस्थित आहोत. आज आपण जेल भरो करणार आहोत, शासन आम्हाला ताब्यात घेणार आहे. आज आम्हाला कोणत्याही परिस्थितीत आमचं मानधन वाढ, ग्रॅज्युएटी मिळाल्याशिवाय आम्ही हा आंदोलन थांबवणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सगळ्या नेतेगणांना सांगतोय की आपण जेल भरो आंदोलनामध्ये सहकार करावा.
आज हा देशव्यापी संप आम्ही पुकारलेला आहे. आम्ही सगळ्या महिला रस्त्यावर आलोय. अंगणवाड्या 3 दिवस झाला, आज सगळेजण आझाद मैदानावर गेले आणि ह्या सगळ्या सेविका मदतनीस इथं आलेत. आमच्या मानधनात वाढ करतो म्हणून सांगून अजून कोणतीच मानधन वाढ दिलेली नाही आहे. ग्रॅज्युएटी आणि पेन्शनचा सुद्धा प्रश्न अजून तसाच थकीत आहे आणि ह्या आमच्या सगळ्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही अशाच रस्त्यावर बसणार आहोत. आज जेल भरो आंदोलन झालं, आम्ही इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलो आणि तरी देखील अजून शासन जागं झालं नाही आहे आणि आमच्या मागण्या अजून मागण्यांकडे दुर्लक्षच केलेलं आहे. त्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही अशाच रस्त्यावर थांबणार.
अंगणवाडी सेवे.